पण कधी असं वाटते की एखादा शब्द आपण थोडंसं वेगळं सुरुवात करावी. मला रामदास स्वामींचे एक शब्द आठवते की राम राम म्हणती सगळे, कोणी न जाणती आत्मा राम. आणि त्यामध्ये ते असं बोलायचे की धर्मपंथाविषयी जेव्हा शब्द मांडायचे, त्यांच्या पंथांविषयी, जसं आमचा पंथ आहे, मार्ग आहे, आमचा धर्म मानव धर्म आहे, संस्कृती हिंदू आहे, की एक मानती सगुण, एक मानती निर्गुण, एक केला सर्व त्याग, एक मानती राजयोग, आणि रामदास सांगे कोण की भक्ती विन सर्व क्षीण. भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे. आणि ह्या भक्ती मार्गामध्ये महान त्यागी बाबा मानव धर्माची स्थापना केली. आमच्या इष्ट, आमच्या कुलदैवत, आमचे सर्व काही सर्वस्व हा परमात्मा एक आहे. आम्ही त्या परमात्म्याचे सेवक आहोत. त्यांनी दिलेली रूपरेषा आहे आमच्याकरता सर्वोपरी आहे. आणि आम्ही जे करतो त्यामध्ये कोणत्या प्रकारची स्तुती नाही आहे, स्त्रवण नाही आहे, स्तोत्र नाही आहे. आम्हाला दिलं बाबांचे सर्व वाचन आहे आणि ते वाचन तोच आमचं जीवन आहे, ज्याला मी विनंती प्रार्थना म्हणतो. पण आमच्या सर्व जीवनाची सुरुवात जन्मापासून तर मृत्यूपर्यंत, अंत्यसमयापर्यंत आम्हाला प्रणाम आणि जयघोषणी आहे. आणि मधात दिलेले ते सर्व चार तत्व, 305 नियम आहेत. आम्ही म्हणून आजच्या या मार्गदर्शनाची सुरुवात आपण सर्व सेवक सेविका एकतेने भगवंताला प्रणाम करून करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी babajumdevji को प्रणाम, परमात्मा एक. सर्व बंधूंनो, मी जर आपण आदेश, जयघोष वगैरे वगैरे आपण याच्यामध्ये वेळ घालवायचा प्रयत्न केला तर खूप वेळ, कारण की खूप जास्त वेळ झालेला आहे, खूपच जास्त वेळ झालेला आहे. आणि ज्या प्रकारचं मार्गदर्शन हवं होतं, जसं मंच आपल्याला दिसतोय तेवढ्या लोकांना बोलायला मिळेल असं मला वाटत नाही. पण मी थोडा त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये, बिलकुल कमी वेळामध्ये, कारण की मला बोलायला पाऊण ते एक तास लागतो, पण मी एकदम सर्व मंचाच्या मान ठेवून आणि या वेळेच्या थोडक्यामध्ये सांगू इच्छितो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, बाबांचे कुटुंबीय आणि आमच्या परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी, ज्या अंतर्गत मानवधर्म वंश संस्थान जे निर्मितीला जे उदयास आलं, याचे संस्थापक म्हणजे याची स्थापना महान babajumdevji यांचे चिरंजीव मनोभाऊ ठुबरीकर यांनी केलं. त्या संस्थेचे कार्यकारी संचालक महोदय श्रीमान रमेश भाऊ ठुबरीकर, त्यांच्या सौ विठाबाई ठुबरीकर, आमचे संस्थेचे सहसचिव महोदय श्रीमान रामकृष्णजी भाऊ गोखले, तसेच त्यांच्या सौ प्रमलाताई गोखले, मनीरामजी बडवे गुरुजी, सुनील भाऊ पचगरे, सोनाले भाऊ भुजाडीजी, बोंबलेजी, आमचे झंझाळ भाऊ आणि सर्व आदरणीय मंच उपस्थित सर्व सेवक सेविका, बालगोपाल, सर्वांना माझा नमस्कार. यावर पुष्कळ प्रकारचे विषय झाले, पुष्कळ आणि पुष्कळचे विषय मांडले की मी तसे कोणतेच विषय घेणार नाही. पण एक मी जे जीवन जगून राहिलो, मी मार्गामध्ये आलो तेव्हा पैसे देऊन, पैसे देऊन कुठली सभासद फी न घेता, कोणत्याही संस्थेचा सभासद न बनता मी आपल्या घरच्या सर्व देवाचे विसर्जन करून एका परमात्म्याची दीक्षा, ज्याला मी कार्य असं म्हणतो, ते घेतली आणि मी सुखी आणि समाधानी झालो. हा सत्य विचार आहे, हा खरा विचार आहे. या विचाराने आम्ही मार्गातले सेवक बनलो आणि मला असं वाटते की प्रत्येक संघटनेचे सेवक अशाच प्रकारे होते. आज या गावामध्ये हा एक संमेलन आहे, पुन्हा अजून एक संमेलन आहे आणि असं ऐकायला भेटते तीन गट आहेत आणि कार्यक्रम होणार आहे. तुम्ही आमच्या सुनील भाऊंना असं म्हटलं की भाऊ, तीन कार्यक्रम आहे, पण जरी तीन कार्यक्रम असतील, कोणी बोलले, कोणाला विरोध वाटला, पण सुंदर विचार असा आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मानव धर्माची स्थापना केली, व्यवस्था व्हावी, एक मंच लाभावा म्हणून वेगवेगळ्या एका संस्थेची स्थापना केली. संस्थेमध्ये कुणाच्या मनात तरी अभिमान आला असेल की कोणाचा स्वाभिमान दुखावला गेला असेल, एकाचे दोन, दोनचे चार, चारचे सहा होऊन राहिले. पण या सर्व स्थापन होताना काही लोकांनी मात्र काही गोष्टी बाबांच्या सोडून दिल्या आहेत. म्हणून बाबांनी ज्या गोष्टी मांडल्या, ज्या गोष्टी सांगितल्या, जो अंतसमयचा बोल बोललं की मला सेवकांनी फसवलं, ती अशी कोणती गोष्ट असेल की आम्हाला अशा प्रकारच्या महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांच्या अंतसमयी हे असे शब्द बोलून गेले की मला सेवकांनी फसवलं. याचा अभ्यास आणि याचा विचार होणे हे प्रत्येक संस्थेची आवश्यकता आहे, पण यावर कोणी विचार करत नाही. संस्थेची स्थापनेचा उद्देश जो राहिला तो उद्देश असा होता की हे माझी संस्था तत्वशब्द नियमाच्या प्रचार आणि प्रसार करेल. बाबांनी म्हटलं की बाबा के बाद सेवक, जे काही संस्था असेल, कार्य करेगा. तर उद्देश असा की जे संस्थेला म्हटलं ते सर्व सेवकांना दिलं. सेवकांना दिलेलं कार्य एकच होता की संस्था तत्व शब्द नियमांचा प्रचार आणि प्रसार करेल, पण मात्र तशा प्रकारे होऊन नाही राहिला. वेगवेगळ्या संस्थेनंतर आम्ही जमा झालो, आमच्यामध्ये विरोध निर्माण होऊन राहिला, विद्वेष निर्माण होऊन राहिला, प्रेम संपुष्टात येऊन राहिला. एवढा मोठा गाव आहे, एकच सप्ताह, एकच गोपालकाला झाला असेल, पण आम्ही काही मुठभर लोक आहोत, आमचे चार चार कार्यक्रम होऊन राहिले, ही आमच्याकरता खंत आहे. आता याकरता आम्हाला लोकांच्या समजून सांगायचं म्हटलं तर आम्ही काय समजून सांगावं? आम्ही दुःखी होतो, दुःख कशा प्रकारचे होते हे आम्ही समजून घ्यावं. आणि त्या दुःखामध्ये अनेक देवांचे पूजन करून, एवढे दिवस एवढे देवतांची पूजा करून जेव्हा सुख समाधान आम्हाला मिळालं नाही, तेव्हा आम्ही फक्त एक परमात्म्याचा मार्ग शोधला. आम्ही कोण आमच्या जवळचे मार्गदर्शक आहे, आम्ही त्यांच्याकडे गेलो, कार्य घेतलं. कार्य घेताना आम्ही त्याला संस्था विचारली नाही, आम्हाला फक्त मार्गात यायचं आहे असं आम्ही म्हटलं. आम्ही मार्गामध्ये गेलो, कार्याला सुरुवात केली, आम्ही सुखाने समाधानी होऊन आलो. पण मात्र यायच्या अगोदर जेव्हा आम्ही पाहतो आता मार्गात येऊन काही लोक नेते बनले, हा भाग वेगळा.
पण काही लोक नेते आहेत जे मार्गात नाहीत, ते आम्हाला जेव्हा मार्गदर्शन करतात, कसे तुम्ही, तुमच्यामध्ये भेदभाव आहेत, तुम्ही एकत्र बसत नाही, तुम्ही एकांच्या एकाचा विरोध करतात. मला मागच्या एका गावामध्ये आमचे बडे काका जे होते, आम्हाला हा असा प्रश्न केला गेला. मी म्हटलं, दादा, तुम्ही आता नेते आहात, मार्गात नाही आहात, तुम्हाला बोलणे फार सोपी आहे. जेव्हा तुम्ही मार्गामध्ये येऊन जाल, तुम्ही कोणाकडून तरी कार्य घ्याल, तुम्ही ज्याच्याकडून कार्य घ्याल तो ते एखाद्या संस्थेचा असेल, तुम्ही त्या संस्थेशिवाय इतरांच्या बद्दल बोलू शकत नाही. तुम्ही आपली संस्था म्हणता तेव्हा दुसऱ्या संस्थेचा विरोध करते. अशा प्रकारे मार्गात आल्याने विरोध निर्माण होते, मार्गात यायच्या अगोदर मात्र विरोध नसते. जेव्हा की आम्हाला या मार्गामध्ये आम्ही मोठ्या माईकवर मोठ्या जोरात म्हणतो, कुटुंबात सेवकात एकता कायम करणे. एकता हा जो शब्द आहे, लिहिताना असं मराठीमध्ये एकता छान वाटते, पण इंग्लिशमध्ये त्याचाच अर्थ एकटा असा होते, नाही का? EKATA. अशी आमची अवस्था झालेली आहे. मी कधी जर तुम्हाला एक सांगतो म्हटलं की लक्षात ठेवा, आम्हाला आमच्या अंतसमयी मुक्ती देणार भगवंताच्या चुकलं बोललं असेल त्याला क्षमा द्या, यांना आपल्या चरणी जागा द्या, यांना मुक्ती द्या, यांची आत्मा कुठं भटकू देऊ नका. हा शब्द आम्ही अंतसमयी बोलतो. तेव्हा तो माणूस ऐकण्याकरता जिवंत असते नसते, पण त्याच्याकरता आम्ही सगळे अशी विनंती करतो, एक हवन घडवतो, मुक्तीच्या हवनकारी असं म्हणतो. बस त्याची भीती अगोदर जिवंतपणे ठेवली तर खूप चांगलं होईल की देवा मला मुक्ती मिळाली पाहिजे, मला मोक्ष मिळाला पाहिजे, तुझ्या चरणी मला जागा मिळाली पाहिजे, माझी आत्मा कुठं भटकली नाही पाहिजे. ही भीती आम्ही जिवंतपणे ठेवत नाही. हा एक आमची खंत आहे, कारण आम्ही माणूस आहोत, आम्ही माणूस आहोत आणि आमच्यातला मार्गामध्ये येऊन फक्त व्यसन सुटला आणि देवाची पूजा बंद झाली. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, माया, अहंकार नाही सुटला. हा काहीतरी प्रमाणामध्ये आमच्यामध्ये आहे आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी घडत आहेत. कधी जर तुम्हाला एक सुंदर उदाहरण, मी मागे शंकराचं उदाहरण दिलं, लोकांना प्रेम समजून सांगितलं, एक छोटं उदाहरण सांगतो की आम्ही जेव्हा म्हणतो आमच्या संस्था वेगवेगळ्या आहेत, मात्र बाबा एक आहेत. या मार्गाचे संस्थापक महान त्यागी babajumdevji एक आहे, आमचा भगवान एक आहे. आम्ही असं नेहमी म्हणतो, नेहमी म्हणतो. आमच्यामध्ये आहेत, मग मोहाडी पण आहे, टिमकी पण आहे, मंडळ पण आहे, रामटेक पण आहे, सावनेर पण आहे, कोयलारी पण आहे, राजनांदगाव आहे, कोणती गोंदियाची समिती आहे, उमरेडमध्ये आहे. पण आपण ज्याला मुख्य चार दिवस चार दिवस संस्था पकडतो म्हटलं तर आम्ही फक्त विचार करावा, आमच्या सर्वांच्या मात्र बाबा एक आहे, आमच्या सर्वांच्या बाबा एक आहे. संस्था वेगळ्या आहेत, पण बाबा जरी आमचा एक आहे, आमचा धर्म, आमचा भगवान एक आहे, विनंती प्रार्थना एक आहे, पण आमच्यामध्ये प्रेम नाही आहे. तुमच्या आम्हाला पटत नाही, आमच्या तुम्हाला पटत नाही, आपल्यामध्ये विरोध आहे. मग हाच तर आमचा प्रेम नाही आहे, ही आमची एकता नाही आहे. कधी सुंदर विचार करा की सर्वांचा बाबा, सर्वांचा बाप एक होता, नाव त्याचा राजा दशरथ होता. त्याचे वेगवेगळे मुलं होते, ते वेगवेगळ्या आईचे होते, नाही का? पण वेगवेगळ्या आईचे होते. पण जेव्हा असा प्रश्न पडला, जेव्हा प्रश्न पडला भावांमध्ये, जसं आता आम्ही भाऊ आहोत, आमच्या भावांमध्ये जेव्हा रामाबद्दलची गोष्ट आली, सगळे भाऊ एक झाले. भरताने आपला राजपाट त्यागला, त्याच्या कोणत्या दोषाने सजा भोगली, खरी मर्यादा ती जागवली की नाही माझ्या भाऊ नाही. लक्ष्मणाने पत्नीचा मोह सोडून दिला आणि जंगलामध्ये भावासोबत गेला, नाही? जेव्हा की त्याची आई सुभद्रा होती, भरताची आई कैकेयी होती आणि कौशल्याचा हा राम होता.
पण यांचा बाप मात्र एक होता. मग तसं होऊ शकते. आमच्यात हे जे संस्था आहेत ना, कोणती संस्था कैकेयी असेल, कोणती संस्था <laughs> कौशल्या असेल, होऊ शकते कोणती संस्था सुभद्रा असेल. जर आम्ही एखाद्याला कैकेयी म्हणतो म्हटलं, त्यांना वाईट मानून घेऊ नये, कारण का तिच्या जे मुलं होते त्याच्यामध्ये मर्यादा जास्त होती, रामापेक्षाही मोठी, त्याचं नाव भरत होता. म्हणून कोणी स्वतः छोटा, कोणी स्वतःला मोठं समजू नये. ह्या संस्था आयांमध्ये काही असो, त्याच्या पत्न्या कोणत्याही असो, पण मात्र सर्व बाबांचे लेकरं आम्ही भाऊ आहोत आणि भावाने आम्ही आमच्यामध्ये प्रेम दाखवायला पाहिजे. निवडायचा प्रश्न पडला तर सांगा, खरं कौशल्याचा राम कोण? ज्याच्या मनामध्ये भेद नाही, ज्याच्या मनामध्ये मोह नाही, ज्याला कोणाचा द्वेष नाही, अशी जर भूमिका कोणाची असेल तर त्याच्यामध्ये राम शोधावा. आणि मी माझ्या आयुष्यात, माझा अभ्यास, माझं चिंतन सांगते की यामध्ये डॉक्टर मनोभाऊ ठोंबरेकर सारखा दुसरा राम नाही, दुसरा राम नाही. त्याला कोणी अपमान केलं, त्याला नाही येऊ दिलं, तो चुपचाप घरी बसून रडला असेल, पण मात्र कधी जाहीर व्याख्यान केलं नाही, कोणापुढे बोलला नाही. कोणी कोणत्या संस्थेचे असतील तर त्यांना असं म्हटलं, हे माझ्या बाबांची पूजा करतात ना, हे सुखी आहेत ना, बस झालं. बाबांची ही अपेक्षा होती. आपल्या पैशाने खर्च करून एवढ्या दूरपर्यंत तो आमच्यामध्ये बसतो. आम्ही कसे, आमची भाषा कशी, आमचे विचार कसे, आमचे भांडणं कसे, इथलं वातावरण कसा, तरी पण तेवढ्या दूरून येणे आणि ह्या अपेक्षाने बसणे. आपले वडील जे मृत आहेत, ज्यांना ते जिवंत आत्म्यामध्ये पाहतात, त्यांना असं प्रश्न की बाबा, तुमची माझ्याकडून अपेक्षा काय आहे, मी सेवकांकरता काय करू शकतो, असे उद्गार ज्या व्यक्तीचे असेल तो खरोखर महान त्यागीचे चिरंजीव असू शकते. ज्याच्यामध्ये त्याग नाही का, शुद्ध बीजापोटी पडे रसाळ व मोती. आम्ही आमच्यामध्ये पण असे सुंदर विचार निर्माण करू शकतो का? आम्ही त्यांना आमच्या कौशल्य रामसंजम त्यांचे सगळे भाऊ बनवू शकतो का? आणि खरोखर आमच्या बाबाचे आम्ही प्रॉपर्टीचे हकदार जर आम्हाला बनायचं आहे तर बाबांनी जी रूपरेषा दिली, जी रूपरेषा दिली, आम्ही त्यावर चालू शकतो काय? त्याशिवाय आम्ही दुसरा उद्देश मानणार नाही, दुसरी रूपरेषा मानणार नाही, अशी आमची भूमिका होऊ शकते का? तर आम्ही बाबाचे सेवक बनवू आणि त्याच्यामुळे फायदा आमचा एक आहे, अंत समय आम्हाला मुक्ती करता हवन दुसरे घडवतील, आम्हाला ऐकायला मिळणार नाही, असा प्रकार घडता कामा नये. जिवंतप्रमाणे आम्हाला घडल्या पाहिजे. आम्ही बाबांच्या शब्दावर राहू, बाबांनी दिलेल्या रूपरेषेच्या माध्यमावर राहू. म्हणून आम्ही आमचे रक्षण करणारा, आम्हाला भगवंतामध्ये विलीन करणारे आमचे बाबा हे माझ्यासोबत राहतील आहेत, हा विश्वास निर्माण करणे. मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगतो पुन्हा, मी अजून 2 मिनिटं घेतो, मला फक्त 5-10 मिनिटं बोलायचे होते. मी 2, 4, 5 वेळा असं ऐकलं फेसबुकच्या माध्यमातून, कोणीतरी रुद्र अवतार बनवून आला, तो आमच्या बाबावर टीका टिप्पणी करून आला, नाही का? आणि तो असं म्हणतोय, तो असं म्हणतोय, महान त्यागी बाबा जुमदेवजी लोक त्याच्यापेक्षा मोठी शक्ती मी प्राप्त केली असती. अजून एक शब्द बोलतोय, बाबाच्या पायाला एक फुंसी झाली, बाबाचं जीवन बर्बाद केलं, बाबाचं जीवन बर्बाद झालं, बाबावर एवढे दुःख आले म्हणे, आणि मी कोणती बाम नाही, औषध नाही, विक्स नाही, काहीच लावत नाही, औषध घेत नाही, बाबावर दुःख आले, जीवन बर्बाद झालं. तो सांगताना बाबा म्हणतात म्हणे की सेवकांनी मला फसवलं, असं कधी होऊ शकते का?
तुम्ही विस्तवावर पाय ठेवाल आणि त्याला लासा लासा कधी होऊ शकते का? अशा प्रकारचे आरोप आमच्या बाबावर होतात. आणि हे जे संस्था स्वतःला मी बाबा, बाबा के बाद आम्ही म्हणणारे सगळे ओगे मोगे चुपचाप बसले आहेत, कोणी त्याच्यावर बोलत नाही. कोणी म्हणतात की आमच्यामध्येच बाबा आहे, ते सुद्धा बोलत नाही, ते स्पष्टीकरण करून सांगत नाही. ते जे त्यांचं असेल सांगा आपल्या आत्म्यातून, बाबा दुःख याचं कारण का? का बरं बाबा असे बोलले? का बरं बाबांचा पाय कापावा लागला? बाबा असे बोलले ते खरे का खोटं? कोणत्या शब्दामुळे, कोणत्या दुःखामुळे? तुमच्या जर आत्मबोध आहे तर सांगा, पण तुम्ही सांगत नाही, सांगू शकतच नाही, नाही सांगू शकत. अभ्यास आमचाही आहे, पण आम्हाला विरोध करायचा नाही. मी पुन्हा सांगतो आहे, त्यावर बोलायचं मी वाट पाहून आलो, कोणी बोलतात का? आणि मला पुष्कळ लोकांनी म्हटलं की योगेश, तुला त्याच्याशी सामना करायचा आहे, एवढी आपली ऐपत नाही आहे. पण मी माझ्या बाबाचा अपमान कधी सहन करणार नाही, होऊ देणार नाही. जर मी चुपचाप राहिलो तर गुजरात सारखी घटनेची पुनरावृत्ती की एका सेवकाने बाबा हनुमान, कोणत्या हनुमानजीच्या मूर्तीला नमस्कार केला, दुसऱ्या सेवकाने पाहिलं, तो चुपचाप राहिला, दोघंही दुःखाचे भागीदार बनले. तसा भागीदार मला बनायचं नाहीये, म्हणून मी एक दिवस मात्र त्याच्याशी बोलून त्या विषयावर नक्की मांडीन. पण सेवकांना सांगतो, कोणी अशा वाईट विचारांच्या आहारी जाऊ नका. त्याचं सुंदर उत्तर पण देऊन टाकतो. कशाला अंधारामध्ये ठेवू? माझे बाबाच्या भगवंतात विलीन झाले, कोणतीच वस्तू सोबत घेऊन गेले नाही. समान उत्तर दिलं की माझ्या बाबांना दुःख याचं कारण बाबाचा कर्मभोग नाही. त्यांनी मोहमाया अहंकार असं म्हटलं तर मोहमाया अहंकार नाही. या मार्गाची खरी रूपरेषा अशी आहे, कोणत्याही सेवकाने, कोणत्याही सेवकाने दुसऱ्या सेवकाची जमानत घेऊ नये, घेतल्यास तो दुःखास पात्र होईल. आणि माझ्या बाबाला जेव्हा भगवंत असे बोलले, सेवक, सेवक, मैं काय म्हटलं की तेरे सेवक ये मनमानी कर रहे हैं, तेरे सेवक अगर एक झटका दिया, झटका दिया तो तेरे सेवक बर्दाश्त नहीं कर सकते. जेव्हा भगवंत बाबाशी बोलले तेव्हा बाबांनी म्हटलं, ते अज्ञानी आहेत, त्यांना माफ कर, ते अज्ञानी आहेत, त्यांना माफ कर. अशी बाबांना आम्हाला सर्व सेवकांची जमानत घेतला आणि तरी आम्ही सुधारलो नाही. आमचे कर्महीन आहेत, आमचे कर्महीन आहे, आमची भावना हीन आहे, आमच्यात आज मोह, मद, मोह, मत्सर, माया, अहंकार आहे. आम्ही त्या कुटुंबाविषयी, त्या बाबाविषयी, त्या रूपरेषेविषयी, त्या भगवंताच्या कृपेविषयी जे निगृत आहे, ते जे निर्गुण आहे, जागृत आहे, आम्ही समजू शकलो नाही. आमच्यात आज अंधश्रद्धा आहे जे पूर्णपणे निघाली नाही. आजही अंधश्रद्धा आहे. बाबांनी स्पष्ट शब्द म्हटलं होतं. काय म्हटलं होतं? कोई एक सेवक, एक सेवक, सेविका नहीं, एक सेवक हमें दे दो, परिवार से हो या सेवक से हो, एक सेवक हमें दे दो, एक सेवक हमें दे दो, हम उसे युग पुरुष बना देंगे. असे बरेचसे शब्द बाबांचे आहेत. म्हणून मला असं वाटते की आम्ही सर्व सेवक सेविका बहिणी बालगोपालांनी एक भगवंत भगवान बाबा हनुमानजीची रूपरेषा समजून घ्यावी, अंधश्रद्धेपासून परावृत्त व्हावं. हो शकते आमचे विचार चुकीचे असतील, आम्ही प्रेमानं कोणी आम्हाला समजून सांगावं, आम्हाला प्रेमाने समजून सांगावं, आम्ही त्यांचे विचार प्रेमाने समजून घ्यावं. प्रेम हा भगवंताचा गुण आहे आणि त्यामध्ये मर्यादा ही सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे.
आणि सत्याला स्वीकार करावं तरच आम्ही परमात्म्याचे एक सेवक आहो, राहू, आहो आणि राहू. आम्ही भगवंताला विनंती करतो, भगवंता, मी बाबाच्या कृपेने सुखी झालो, मी आणि माझ्या नंतरही माझ्या परिवारामध्ये परमात्मा एकचा मार्ग चालावा. माझ्या ज्या पिढी आहे त्या पिढीने या परंपरेचा निर्वाहन करावं आणि या मानव धर्माची ज्योत जागवावी. मानव धर्माची जय आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीचा जय या नावाचा जयघोष त्यांच्याही मुखातून व्हावा, असे माझे कर्म घडू द्या आणि त्यांचे कर्म घडू द्या, अशी विनंती करतो. आणि म्हणून सेवकांना सांगतो की सेवक बांधवांनो, सत्यमार्गाला प्रेम समजावं आणि माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींना समजावं, त्यांच्या विचारांना समजावं, या मार्गाच्या रूपरेषा समजावं, स्वीकार करावा. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.